आहे. हे स्वागत नको, हे सोहळे नको, हा उत्सव नको, हे राजकारण नको. हे कायम प्रभावी मत असणार जे आपल्याकडं आपल्या संस्थेचे लाभलेले माननीय संस्थापक अध्यक्ष बी बी जाधव साहेब यांचं कायम म्हणणं आहे. बरोबर आहे ना साहेब? आनंद उत्सव नको, सोहळे नको, तुम्ही तुमच्या कर्तव्याला निष्ठापूर्वक पुढे न्या. हाच खरा आनंद उत्सव, हाच खरा सोहळा. सचिन दादा युवा शक्ती यांचा आज दुसरा वर्धापन दिन आहे. हे एक निमित्त आहे, हे एक औचित्य आहे. राजकारण विरहित आपला कारखाना आहे याची आपणा सर्वांना जाणीव आहे. पण समाज जागृतीसाठी आणि तळागाळातल्या ग्रामीण भागातील युवकांना एकत्र संघटन करून त्यांच्या युवा शक्तीचा सकारात्मक दृष्ट्या वापर करण्याकरताच फक्त सचिन दादा युवा शक्तीची स्थापना झालेली आहे. मी आपला अधिक वेळ घेणार नाही, कारण कार्यक्रम पुढे आहे. या जकराया परिवारातील प्रत्येक सदस्य गेली सोळा ते सतरा वर्ष या कारखान्याच्या स्थापनेसाठी झटत आलेले आहेत आणि या अथक अशा परिश्रमाचा एक देहाचा टप्पा साहेब यावर्षी येऊन बसला आहे. आज आपल्याकडं दोनशे केएलपीडी डिस्टिलरी आहे. आपण यावर्षी सहा हजार मेट्रिक टनाने प्रति दिवस गाळप करणार आहोत. त्याचबरोबर त्याचबरोबर सर्वात मनस्वी जाधव कुटुंबियाचा काही संकल्प असेल तो म्हणजे फार्मास्युटिकल. मेढे साहेब, आहेर साहेब यंदा त्यांचं प्रोडक्शन सुरू होत आहे. अहो, झिरो लिक्विड डिस्चार्ज म्हणजे काय आहे, तर आज या महाराष्ट्रात सर आपण करून दाखवलेला आहे. पन्नास एम क्यूबचा इव्हॅपोरेशन बसवलेला आहे. त्याचबरोबर जी उत्पादित होणारी जो स्पेंट वॉश आहे तो आपण पोटॅश पावडरमध्ये घेतलेला आहे. आतापर्यंत आपण पोटॅश पावडर विकत होतो. आता या वर्षी आपण प्रति दिवस शंभर मेट्रिक टनाचं ग्रॅन्युल आपण शेतकऱ्यासाठी उपलब्ध करून देत आहे आणि याचा करार तीस हजार मेट्रिक टनाचा राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर सोबत झालेला आहे. अहो मला सांगा, देश हितासाठी आपण काय करत नाही? इथेनॉल प्रोडक्शन करत आहोत. त्याचबरोबर जैविक इंधनावर जैविक इंधनावर भर द्यावा याचं काही उत्तम पायलट उदाहरण असेल तर तो जकराया शुगर, कारण आपण सीबीजीचं उत्पादन आपण बारा हजार तेरा हजार किलो पर्यंत गेलेलो आहे. लवकरच सर आपण अठरा हजारावर जाणार आहोत.
या सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्ञात आहे. मी अधिक आपला वेळ घेत नाही, पण हा जो कार्यक्रम आहे तो फक्त एक आपल्याला येणारं पुढं मोठं आव्हान आहे आणि या आव्हानाला सचिन दादाचे सगळे मावळे आणि आपल्या माननीय संस्थापक अध्यक्षांचं ध्येय ध्येय आणि उद्दिष्ट नक्कीच पूर्ण होतील. त्याला साथ देण्याकरता आपल्या कारखान्याचे होलटाईम डायरेक्टर राहुल मालक कायम आपल्या सोबत आहे आणि त्याचबरोबर जेवढे काही कुटुंबीय आहेत त्यांची प्रेरणा आम्हाला कायम राहील. उमादेवी जाधव असतील, मनीषा जाधव असतील, प्रियंका जाधव मॅडम असतील, यांचा या प्रगतीमध्ये पूर्णतः चांगला कार्यभार आहे. म्हणूनच आज ही घौडदौड आम्ही इथपर्यंत आणलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, Jakraya Parivar आपल्या देशाकरता नाना विविध प्रकारे एक देश सेवा करीत आहे आणि इथं हा माझा एक छोटा देशच आहे, जो देश भारत देशात आहे. मला साहेब धनाची काही गरज नाही, इथले सगळे मावळे आपल्या पाठीशी आहेत, सर्व उद्दिष्ट पूर्ण करणार. आपल्याला एक उत्तेजना, प्रेरणा म्हणून आपण जेवढ्या जेवढ्या लोकांनी या संस्थेसाठी सातत्याने गेली तेरा ते चौदा वर्ष काम केलं, त्यांचा मान सन्मान, त्यांचा गौरव, त्यांची उत्तेजना हेच आपल्या दोन हजार पंचवीस मध्ये येणार यशाचं गमक असेल. मी तेरा वर्ष सातत्यानं काम करीत असणारे Ganesh Lande, best E D P manager, E D P manager Ganesh Lande, मंचावर या, मंचावर. कोणतीही अपेक्षा नाही, कोणतीही तक्रार नाही, माझं काम भले मी भलं, आणि मी कधीही मागं हटणार नाही, मी कधीही मागं हटणार नाही. Best E D P manager Ganesh Lande. गणेशापासून सुरुवात करतोय, पुन्हा एकदा गणेश लांडेंचं टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. गणेश लांडे, निरपेक्ष वृत्ती, सातत्याने काम, सातत्याने काम. पुढचा अवॉर्ड जातोय best diesel pump clerk Sanjay Suresh Satpal, store विभाग, स्टोर विभाग डिपार्टमेंट. त्याच्यानंतर best security guard Yuvraj Dattatray Kale, security. Yuvraj Kale गेली चार वर्ष काम करीत आहेत आपल्याकडं, त्या तन्मयतेनं, त्या प्रेमानं. याच्यानंतर शेती विभागात एक पारितोषिक दिलंय, ज्यांनी बारा वर्ष अविरत सातत्याने प्रामाणिक काम केलं, ते म्हणजे best agri clerk Rajkumar Sodde, Rajkumar Shankar Sodde. पारितोषिक याला पटकन यायचं, वेळ कमी आहे. Nitin Kisan Nichal, best M B C attendant, गेली तेरा वर्ष एमबीसी बघितलेली आहे, गेली तेरा वर्ष काम करतात. Nitin Nichal, M B C attendant, mill section mill.
त्याच्यानंतर best fitter, best fitter A grade आताच नव्याने जॉईन केलेले श्याम बाबू यादव, यूपी से श्याम बाबू यादव, जो दिन नहीं देखता रात नहीं देखता, मुझे काम ही पसंद है और मुझे काम से ही लगाव है. जब भी कलूबर में साहब बुलाएंगे मेरे को तो आना पड़ता है. Vinod Bhalchandra Sawant best fireman, Vinod Bhalchandra Sawant best fireman गेली आठ वर्ष आपल्याकडे बॉयलर सेक्शन मध्ये काम करीत आहेत. त्याच्यानंतर best boiling house fitter B grade Praveen Mangesh Pawar, Praveen Mangesh Pawar गेली तेरा वर्ष आपल्याकडे सातत्याने काम करत आहे बॉइलिंग हाऊस. त्याच्यानंतर best welder, best welder A grade Malojirao Chandrakant Mohite, Malojirao Chandrakant Mohite. पारितोषिक देतोय खरं, पारितोषिक देतोय खरं, पण ही एक मोठी आपली जबाबदारी आहे आणि या वर्षी काहीतरी करून दाखवायचंय. या सर्व प्लांट पूर्ण शंभर टक्के इफिशियन्सीनं चालवायचंय, ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्याच्यानंतर बेस्ट खलाशी कोण असेल, काय वाटतंय? बेस्ट खलाशी वर्कशॉप विभाग रवींद्र सुखदेव भगत, रवींद्र सुखदेव भगत खलाशी workshop. Best turbine attendant, best turbine attendant Vilas Maruti Sapate turbine विभाग. बेस्ट ड्रायर मेकॅनिकल इन्स्ट्रुमेंट विभागातून रवींद्र गोरख गुंड, रवींद्र गोरख गुंड. नाही, नुसत्या टाळ्या नाही वाजवायचं, काम करून दाखवायचं. येतो येतो. Best dryer mechanical, best dryer mechanical instrument विभाग Ravindra Gorakh Gund. Best wireman A grade, best wireman A grade Vithoba Ambanna Koli electric विभागातून हा पुरस्कार दिलाय. गेली तेरा वर्ष अविरत एकाच ठिकाणी कुठल्याही मोठ्या पगाराच्या आमिषाला बळी न पडता काम केलंय Vithoba Ambanna Koli best wireman A grade electric विभाग. त्याच्यानंतर बेस्ट असिस्टंट पॅनमन पॅन विभागातून संदीप विलास पाटील, संदीप विलास पाटील सात वर्ष काम करतायत.
Best sulphitation mate, best sulphitation mate Somnath Ramesh Salunke, juice विभाग. Best centrifugal machine A grade operator, A grade operator, टाळ्या वाजले पाहिजे. पंकज विठ्ठल सुरवशे, सेंट्रिफ्युगल विभाग. आपल्या सर्वांची जबाबदारी वाढत चाललेली आहे आणि यावर्षी काहीतरी करून दाखवण्याची वेळ आलेली आहे. Best R O operator, best R O operator Santosh Phadtare, R O विभाग, संतोष फडतरे. संतोष हसायचं नाही, आता काम करायचं, नवीन आरओ चालू करायचा आहे, सगळ्या युनिटला पाणी द्यायचंय. Best evaporation operator, best evaporation operator Ismail Shaikh, Ismail Shaikh, Ismail Husmuddin Shaikh, best evaporation operator, evaporation section. Best fermentation operator Sagar Bhatkude, fermentation विभाग, बेस्ट फर्मेंटेशन ऑपरेटर आलेत का? अरे उठा उठा, जबाबदारी आहे आपली आता. Best distillation operator Samadhan Ramchandra Koli, Samadhan Ramchandra Koli, best distillation operator, distillation विभाग. त्याच्यानंतर अकरा हजार एन एम क्यूब आणि अठरा हजार एन एम क्यूब यशस्वीरित्या हँडल करणारे आपले अनुभवी जुने Parshuram Janardan Jawale, best biogas incharge. जावळ्यांचा सत्कार होतोय. बायोगॅस इन्चार्ज आला नाही का? Best filter B grade Vishal Bhimashankar Rajmane आलेत की का हो माग जावळे? अकरा हजार अठरा हजार बायोगॅस डायजेस्टर सांभाळणारे. फिटर बी विशाल राजमाने, डिस्टलरी विभाग. Civil supervisor Digambar Bhui, civil supervisor Digambar Bhui. Ethanol ट्रान्सपोर्टचं भरपूर काम आपल्याकडे आहे. वाहन विभाग आपला Jakraya Parivarच चालवत आहे आणि या वाहन विभागात इथेनॉल ट्रान्सपोर्टची मोठी जबाबदारी, त्यामध्ये बेस्ट ड्रायव्हर म्हणून नवनाथ शिंदे, नवनाथ विष्णू शिंदे, पटकन यायचंय. Best C B G operator Mahadev Kate, Kolhapur, Mahadev Kate नव्यानंच operator म्हणून जॉईन झाले. ही सगळी जबाबदारी आज महादेव काटे यांच्यावर आहे आणि वीस हजार किलो गॅस निर्मिती करणं त्यांचं काम आहे.
बेस्ट ड्रायव्हर शिंदे नवनाथ. त्याच्यानंतर मल्टीस्टेटची सर्व कामे आणि गरज पडेल त्यावेळी जकराया परिवाराची सर्व आव्हाने स्वीकारणारे बेस्ट ड्रायव्हर, ज्याला वेळेचं भान नाही असे बेस्ट ड्रायव्हर रामचंद्र कोंडिबा पुजारी, मल्टीस्टेट विभाग, रामचंद्र कोंडिबा पुजारी.
भुईचं अजून एका नाव पुकारावं भुईचं.
दिगंबर भुई, दिगंबर भुई, आता मागं राहायचं नाही, जबाबदारी वाढलेली आहे, सगळी सिव्हिलची कामं आपल्याकडेच आहेत. दिगंबर भुई
हा, पुढले नाव घ्या.
या जकराया परिवाराच्या घौडदौडमध्ये जकराया मल्टीस्टेट यांचा मोलाचा वाटा आहे आणि वेळोवेळी जकराया परिवाराला मोठं करण्याकरता जकराया मल्टीस्टेट आपणास मदत करत आहे. तर आज या प्रसंगी मी सांगू इच्छितो, जकराया मल्टीस्टेटने पाचशे कोटीचा टप्पा पूर्ण केलेला आहे आणि त्याचा सत्कार शिर्डीमध्ये सौ मनीषा मॅडमचा मोठा सत्कार घेतलाय, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही पुन्हा एकदा मनीषा मॅडम आणि त्यांच्या असणाऱ्या सर्व टीमची मी पुन्हा एकदा भरभरून कौतुक करतो. मॅडम, आपण कामाला लागला आहात, ही प्रगती थांबू नाही आणि विजेच्या तेजाप्रमाणे आपण या महाराष्ट्रात नव्हे तर भारतात उजळून निघावे ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. म्हणूनच आज ब्रँच मॅनेजरचंही यात सहभाग आहे. Cashier, best cashier Bhagyashree Kale आणि या हा, असू द्या, अ, यांचा ट्रॉफी देऊन अ, सौ उमादेवी जाधव, उमादेवी जाधव यांचा सत्कार करतील. सचिन दादाच्या आई साहेबा, आमच्या राजमाता जिजाऊ यांच्या हस्ते भाग्यश्री काळे कॅशियर यांचा सत्कार होतोय. त्याच्यानंतर best branch manager, best branch manager Balabhai यांचाही सत्कार या राजमातेनीच करावा अशी मी आग्रह धरतो. हा पुरस्कार कष्टाचा, हा पुरस्कार त्यागाचा, हा पुरस्कार यशाचा. यापुढे जाऊन मल्टीस्टेट पाचशे कोटी नंतर एक हजार कोटीपर्यंत ध्येय ठेवून पुढे प्रगतशील राहील अशी मी सर्वांना ग्वाही देतो. सर्व उपस्थित मल्टीस्टेटचे सर्व स्टाफ इथं आपण आला, या सोहळ्यात समाविष्ट झाला, मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. याच्यानंतर या जकराया परिवारामध्ये सातत्याने काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरचा सत्कार करणं गरजेचं होतं, म्हणून आज व्यवस्थापनेतर्फे बेस्ट कॉन्ट्रॅक्टर सलमत अली, सलामत अली, अली वेल्डर, अली वेल्डर,
नाव घ्या पुढे.
हा, दोन best contractor Suresh Singh, best contractor Suresh Singh. गेली बारा ते तेरा वर्ष जकराया अजून सोडलेला नाही, इथंच कामं चालू आहेत, कारण विस्तार हा थांबत नाही. त्याच्यानंतर best H G department Dange कॉन्ट्रॅक्टरच्या labour मधील Yogesh Sathe, Yogesh Sathe H G department. त्याच्यानंतर best dryer department labour Datta Malade, Datta Malade. Salamat अलीचं योगदान भरपूर आहे साहेब. कधी रात्री अपरात्री केव्हाही बोला, कसलंही वेल्डिंग असो, कधी ना म्हटला नाही. Suresh Singh, best contractor Suresh Singh. त्याच्यानंतर योगेश साठे एच जी डिपार्टमेंट आणि best dryer department Malade Datta. टाळ्यांच्या गजरात शेवटचं हे पारितोषिक वितरण जात आहे ते सुरेश सिंग, बेस्ट कॉन्ट्रॅक्टर सुरेश सिंगची आपणास कायम सदैव साथ लाभली साहेब, आणि जकराया विसरलेला नाही, त्याचाच सन्मान करणं एक आपलं काम होतं. हात द्या, हात द्या, कोकाटे हात द्या त्यांना. सुरेश सिंगची दिवस रात्र असणारी मेहनत, त्यांची चिकाटी, आणि मला वाटतं ते त्या मालकांचे राहिलेले नाहीत, तर आज ते सचिन मालकांचेच झालेले आहेत. गावापासून लांब राहून सुद्धा सुरेश सिंगनी मोठे मोठे जॉब साहेब, त्यात त्यांचं योगदान आहे. आणि या सर्व विस्ताराला कलाटणी देणारे Suresh Singh. Best quality control म्हणून फार्मास्युटिकल मधून सचिन माने यांची निवड झाली. सचिन माने, माने साहेब आपल्यावर फार मोठी जबाबदारी, आपल्याला आता मानचिन्ह देण्यात येईल, पण फार्मास्युटिकलचं उत्पादन हेही क्वालिटी कंट्रोल आपल्याकडेच आहे. आपली जबाबदारी फार वाढली आहे. आहे साहेब, तुम्ही पण या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. माननीय संस्थापक अध्यक्ष बी बी जाधव साहेब यांना मी आवर्जून सांगतो, हा सोहळा फक्त कर्मचाऱ्यांच्या उत्तेजनार्थ, येणाऱ्या आव्हानांना बळ मिळण्याकरता, त्यांना ताकद मिळण्याकरता हा पारितोषिक वितरण सोहळा ठेवलेला आहे. यात कोणताही दुसरा हेतू नसून या वर्षी आपल्याला जबरदस्त असं प्रत्येक प्लांटच्या ईपीसीसीनं शंभर टक्क्याच्या वर आपल्याला चालवायचं आहे. आणि मावळ्यांनो, ही जबाबदारी फार मोठी आहे. मी आपला अधिक वेळ न घेता पुढचे सूत्रसंचालन प्राध्यापक सरांना देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. निश्चितपणे ज्या निष्ठेनं या मावळांनी आपलं काम बजावलेलं आहे, परंतु खऱ्या अर्थानं जबाबदारी आता वाढलेली आहे, कारण जाधव साहेबांनी आपल्याकडे ज्या आशेनं या कामाचं ओझं सोपवलेलं आहे ते निश्चितपणे आपण पूर्ण कराल यात मात्र शंका नाही. सचिन दादा युवा शक्ती संघटनेच्या माध्यमातून या गौरवशाली कार्यक्रमास या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. थोडक्यात आपण त्यांचं या ठिकाणी मनोगत घेणार आहोत. उपाध्यक्ष सन्माननीय संदीप राजमाने साहेब यांना विनंती आहे की त्यांनी दोनच मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. सन्माननीय संदीप राजमाने साहेब.